पुणे भोंदूबाबाच्या नादात उच्चशिक्षित कुटुंब उद्ध्वस्त, मुलींना बरं करतो सांगत चौदा कोटी उकळले, इंग्लंडमधल घर आणि शेती सगळंच विकलं. पुण्यात घडलेली ही घटना केवळ अंधश्रद्धेचा परिणाम नसून शिक्षित समाजातील अज्ञान आणि विश्वासघात याचं जिवंत उदाहरण आहे. एक सुशिक्षित आणि सुसंस्कृत कुटुंब, जे पुण्यासारख्या आधुनिक शहरात राहत होतं, त्यांची तब्बल चौदा कोटी रुपयांची फसवणूक एका भोंदूबाबाने शंकर महाराज अंगात येतात या नावाखाली केली. ही घटना किती भयानक आणि वेदनादायी आहे याचा अंदाज यावरूनच येतो की, हे दांपत्य स्वतः एका खासगी कंपनीमध्ये नोकरी करणारे, शिकलेले, समजूतदार होते, पण त्यांच्या भावनिक कमकुवतपणाचा फायदा घेत या भोंदूबाबाने त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. या दाम्पत्याला दोन मुली असून दोघींनाही आजार आहेत. त्यातील एका मुलीला अलोपेशिया हा आजार असल्याने तिच्या डोक्यावर केस येत नव्हते. पालक म्हणून आपल्या मुलीच्या दुःखात त्यांना काहीतरी मार्ग सापडावा, काहीतरी उपाय मिळावा अशी मनोमन इच्छा होती. हीच इच्छा त्यांच्या विनाशाचं कारण ठरली. या दाम्पत्याला भजनाचं आणि कीर्तनाचं प्रचंड आकर्षण होतं. त्यातूनच त्यांची ओळख दीपक जनार्दन खडके नावाच्या व्यक्तीशी झाली. खडकेने त्यांना ओळख करून दिली एका जोडप्याशी, वेदिका आणि कुणाल पंढरपूरकर. याच वेदिकाने स्वतःला शंकर महाराजांची लेक म्हणून सादर केलं. ती म्हणाली की तिच्या अंगात शंकर बाबा येतात आणि ती त्यांच्या माध्यमातून लोकांची कामं करून देते, आजार बरे करते, संकट दूर करते. शिक्षित असूनही या दाम्पत्याने तिच्या शब्दांवर विश्वास ठेवला. आपल्या मुलींचे आजार बरे होतील या आशेने त्यांनी या वेदिकेच्या नादाला लागून आपल्या सर्व कमाईचा त्याग केला. सुरुवातीला या भोंदूबाईने त्यांच्याकडून थोड्या थोड्या स्वरूपात पैसे घेतले. ती म्हणायची, शंकर बाबा म्हणतायत की तुझ्या मुलीच्या आजारात दोष आहे, त्याला दूर करण्यासाठी विशेष पूजाअर्चा करावी लागेल, त्यासाठी पैसा आवश्यक आहे. सुरुवातीला त्यांनी थोडे पैसे दिले, पण परिणाम काही दिसला नाही. तरीही वेदिकेने सांगितलं की बाबा म्हणतात अजून पूजा बाकी आहे, अजून कार्य अपूर्ण आहे. अशा अनेक बहाण्यांनी त्या कुटुंबाकडून करोडो रुपये उकळले गेले. हळूहळू हे दाम्पत्य या भोंदूबाईच्या पूर्ण प्रभावाखाली गेले. वेदिका आणि तिचा साथीदार कुणाल यांनी त्यांच्याकडे असलेली सर्व मालमत्ता हळूहळू विकायला लावली.
त्यांनी सांगितलं, तुमच्या घरात दोष आहे, ही मालमत्ता वाईट शक्तींनी व्यापली आहे, घर विकून नवं घर घ्या आणि त्या पैशातून पूजाअर्चा करा. त्यांनी इतकंही सांगितलं की शंकर बाबा स्वतः म्हणत आहेत की मुलगी वाचवायची असेल तर घर विकावं लागेल, शेती विकावी लागेल. इतक्या भीतीत आणि भावनिक तणावात असलेल्या या पालकांनी सर्व काही विकलं. परदेशात असलेलं त्यांचं घर, शेती, सोनं, दागिने सर्व विकून मिळालेले पैसे त्यांनी वेदिकेच्या खात्यात जमा केले. एकूण व्यवहार सुमारे तेरा ते चौदा कोटी रुपयांचा झाला. तीन वर्षांपर्यंत चाललेल्या या फसवणुकीत या दाम्पत्याने आपल्या प्रत्येक आशेचा, प्रत्येक विश्वासाचा तुकडा गमावला. प्रत्येक वेळी वेदिका शंकर महाराजांचा अभिनय करत अंगात येण्याचं नाटक करायची, हात वर करून आशीर्वाद द्यायची आणि सांगायची की बाबा समाधानी आहे, पण अजून थोडं कार्य बाकी आहे. तिने त्या कुटुंबाला काही वेळा सुपारी, नारळ आणि दगड देऊन घरात ठेवायला सांगितलं आणि म्हणाली की हे पवित्र चिन्ह आहे. खरंतर हे सर्व तिच्या नाटकी अभिनयाचा भाग होता. या कालावधीत त्या कुटुंबाने आपल्या मुलींच्या आजारावर काही सुधारणा पाहिल्या नाहीत. उलट त्यांची आर्थिक परिस्थिती दिवसेंदिवस बिघडू लागली. शेवटी जेव्हा सर्व मालमत्ता विकली गेली आणि पैसे संपले, तेव्हा त्या दाम्पत्याला आपल्या फसवणुकीचा अंदाज आला. त्यांनी पोलिसांकडे धाव घेतली आणि पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना लेखी तक्रार दिली. त्या तक्रारीत त्यांनी संपूर्ण प्रकरणाचा तपशील दिला आहे, कसे त्यांनी आपल्या विश्वासामुळे या भोंदूबाईला लाखो कोटी रुपये दिले, कसे ती शंकर बाबा अंगात येतात असा भास करून त्यांना फसवत राहिली आणि कसे अखेरीस त्यांच्या आयुष्यभराच्या कमाईचा नाश झाला. पोलिसांनी या प्रकरणाची दखल घेत तपास सुरू केला आहे. प्राथमिक चौकशीत या वेदिका आणि तिचा पती कुणाल यांनी अनेक लोकांची अशीच फसवणूक केली असल्याची माहिती समोर आली आहे. ते दोघेही धार्मिक श्रद्धा, पूजा, अंधश्रद्धा आणि चमत्कारांच्या नावाखाली लोकांना लुटायचे. पुण्यात आणि आसपासच्या भागात त्यांनी दरबार भरवून अनेकांकडून मोठमोठ्या रकमांची उकळपट्टी केली होती. पोलीस आता या संपूर्ण टोळीचा तपास करत आहेत आणि खात्यांचे व्यवहार, बँक ट्रान्सफर्स आणि मालमत्ता विक्रीचे पुरावे गोळा करत आहेत. ही घटना एक संदेश देते, शिक्षण, पैसा आणि स्थानिक ओळख असली तरी जर मनात अंधश्रद्धा असेल तर कोणालाही फसवलं जाऊ शकतं. या दाम्पत्याने आपल्या मुलींच्या प्रेमात आणि आशेच्या ओढीने या भोंदूबाबांच्या नादाला लागून सर्व गमावलं. समाजात अजूनही अशा अंधश्रद्धा, भोंदूबाबांच्या नादाने लोक बळी पडत आहेत. अशा घटनांनी लोकांना जागृत व्हावं.
विचार करावा आणि विज्ञानाधारित दृष्टिकोन स्वीकारावा हा यामधून घ्यायचा मोठा धडा आहे. अशा प्रकारच्या फसवणुकीमुळे केवळ आर्थिक नुकसान होत नाही, तर मानसिक आणि सामाजिक धक्कासुद्धा बसतो. या दाम्पत्याची कहाणी इतरांसाठी एक इशारा आहे की देव, श्रद्धा आणि अध्यात्म या गोष्टींचा अर्थ श्रद्धा आहे, पण आंधळा विश्वास नाही. जेव्हा एखादा व्यक्ती स्वतःला देवाचा अवतार म्हणत तुमच्याकडून पैसा मागतो, तेव्हा तो आध्यात्मिक नाही तर फसवणूक करणारा असतो. पोलिसांनी या प्रकरणात सखोल तपास सुरू केला असून लवकरच आरोपींवर कडक कारवाई होणार असल्याचे संकेत दिले आहेत. समाजात अंधश्रद्धेविरोधी मोहिमेला पुन्हा एकदा बळ देण्याची गरज आहे, कारण ही केवळ एका कुटुंबाची फसवणूक नाही, तर शिक्षण आणि विज्ञानाच्या काळातही चालणाऱ्या अंधविश्वासाच्या सावलीत जगणाऱ्या संपूर्ण समाजाची दुर्दैवी कहाणी आहे.